जसं साद मागजनकर ओपनिंग बॉलर स्ट्रायकर आहे, म्हणून बॉलिंग अटॅक चांगला आहे.
येस, आपण पाहिलं तर तुमचं एक असं म्हणणं आहे की तुझं असं म्हणणं आहे की आमच्याकडे गोलंदाजी चांगली आहे. तर गोलंदाजी चांगली असली तर अर्थात हा 30 षटकांचा सामना आहे, म्हणजे जर 10 षटकं ही तुमच्यासाठी एक्स्ट्रा असणार आहेत. आतापर्यंत तुमच्या या संपूर्ण स्पर्धेमध्ये 20-20 षटकांचे सामने झाले, म्हणजे विकेटवर उभं राहणं देखील अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. परंतु तुमचा किती धावांपर्यंत रोखण्याचा मानस असेल प्रतिस्पर्धी म्हणजे SPM संघाला?
जसं की समोरच्या टीमला 15 ओव्हरपर्यंत ऑल आउट करण्याचं आहे आमचं.
यस, अतिशय चांगला आत्मविश्वास आपण पाहतोय आयुषचा. त्याचं असं म्हणणं आहे की 15 षटकापर्यंत आम्ही त्यांना ऑल आउट करण्याचा प्रयत्न करू. अतिशय सुरेख असा कॉन्फिडन्स. वेल डन मित्रा, आणि तुला ह्या सामन्यासाठी बेस्ट ऑफ लक. तुझे सर्व संघ सहकार्यांना बेस्ट ऑफ लक देतो आणि जातो. इथे मात्र जाऊया आपण SPM संघाचे कर्णधार आराध्य कदम. यस, कालच्या दिवसाचा हिरो होता. सेमीफायनलचा पहिला मॅच आपण पाहिला, हाय व्होल्टेज ड्रामा होता, अप्रतिम लढत झाली होती. सेमीफायनलचा सामना जसा व्हायला पाहिजे त्या प्रकारचा सामना आपण पाहिला आणि त्या सामन्यात आराध्याने जे 2 झेल टिपले होते, मला चांगलं आठवतं आहे. पहिला ब्रेक थ्रू दिला होता. नक्कीच गोलंदाज होता डावखुरा गोलंदाज श्लोक काणेकर याच्या गोलंदाजीवरती अप्रतिम कव्हरच्या पट्ट्यात झेल टिपला होता आणि तिथे मात्र सामन्याचं अर्थात चित्र बदललं होतं. आपण पाहिलं होतं चिले जो अत्यंत सुरेख फलंदाजी केली होता, पहिल्या षटकात 4 चौकार मारले होते, इरादे स्पष्ट केले होते. तदनंतर मात्र तुझा सुंदर झेल टिपलास आणि बक्षिसांचा मानकरी देखील ठरला होता. परंतु श्लोक माफ करा, आराध्य प्रतिस्पर्धी संघाचा आयुष असं म्हणतोय की तुम्हाला 15 षटकांमध्ये आम्ही रोखण्याचा प्रयत्न करू. तुमची फलंदाजी अत्यंत सुरेख आहे, तू चांगली बॅटिंग केलीस काल, 36 धाव 39 धावांची इनिंग होती. तुझे भाऊ, सक्का भाऊ अर्थात त्याने देखील, अर्जुनने देखील चांगली कामगिरी केली होती. तर 15 षटकांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल तर तुमची रणनीती काय असेल? पॉवर प्लेमध्ये कशा प्रकारची फलंदाजी असेल?
आम्हाला मोस्टली 30 ओव्हर खेळून काढायचे आहेत, ते आमचं मेन मोटिव्ह आहे. आणि आमच्याकडे आता चांगलं बॅटिंग लाईनअप पण आहे. हारिसने, अर्जुनने काल बघितलं जसं की चांगले स्कोर्स केलेत. आम्ही त्यांच्यावर आमचा विश्वास दाखवतो आणि आम्ही पुढे बघतो त्यांच्यासाठी.
संघामध्ये काय बदल आहेत का? कालचा जो संघ होता तोच ठेवण्याचा प्रयत्न आहे का?
हो, मोस्टली तोच संघ राहणार आहे. फक्त 2 प्लेयर आम्ही मागवले आहेत, ते येतील जरा वेळाने. बाकी काय नाही, बाकी सेम आहे सगळे.
येस, तुमच्यामध्ये जे 3 गोलंदाज आहेत, खास करून काणेकर यांच्या सुपुत्र श्लोक काणेकर, त्यानंतर दुसरा एक गोलंदाज फिरकी गोलंदाज वरांग दळी, ह्यांनी काल सुरेख गोलंदाजी केली. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या संघात छोटे छोटे खेळाडू फार आहेत, परंतु छोटा पॅकेट बडा धमाका अशी कामगिरी केली. कालचं क्षेत्ररक्षण तुमचं कमालीचं होतं. क्रिकेटमध्ये नुसतं फलंदाजी आणि गोलंदाजी नाही मित्र, आता क्षेत्ररक्षण जे महत्त्वाचं आहे ते तुम्ही आत्तापर्यंत या स्पर्धेत केलेत. तर मित्र म्हणतोय की यस, चांगली फलंदाजी आहे, काहीतरी 2 खेळाडू तुमच्यामध्ये नवीन येत आहेत, तर तुला देखील या सामन्यासाठी लाख लाख शुभेच्छा असतील. चांगला खेळ करा, स्पोर्ट्समन पद्धतीने खेळा आणि सर्वांची मनं जिंकला आणि दोन्ही संघाला सामन्यासाठी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि जाऊया पुन्हा एकदा, मॅच ऑन होते. इब्राहिम भाई, ओव्हर टू इब्राहिम भाई.
धन्यवाद बाबला जी. खेल को आरंभ होने जा रहा है. दोनों टीमों को मैं शुभकामनाएं देता हूं, बधाई करता हूं आप सबों की और अपेक्षा है कि अच्छा परफॉर्म करेंगे. और मैच जीत के लिए खेलना है, स्पोर्ट्समैन स्पिरिट होना बहुत ज़रूरी है और खेल को खेल समझते हुए और कहीं ना कहीं अंत में जाकर क्रिकेट की जीत होगी, यह हमें देखना बहुत ज़रूरी है.